दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. हे परिपत्रक प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद सर्व, शिक्षण निरीक्षक मुंबई उत्तर दक्षिण पश्चिम, अधीक्षक वेतन व भनिनी पथक माध्यमिक. विषय आहे सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये ऑनलाईन प्राप्त थकीत देयके पडताळणी करून प्रशासकीय मान्यतेसाठी शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्याबाबत. याला संदर्भ देण्यात आलेला आहे संचालनालयाचं पत्र दिनांक अकरा नऊ दोन हजार चोवीस आणि संचालनालयाचं पत्र दिनांक पंचवीस नऊ दोन हजार चोवीस. या पत्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे, उपरोक्त विषयी व संदर्भान्वये सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये माध्यमिक व उच्च माध्यमिक संबंधित सर्व थकीत देयके संबंधित शाळांनी दिनांक पंधरा दहा दोन हजार चोवीस पर्यंत शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्याबाबत निर्देश देण्यात आले होते. तथापि त्यानंतर शिक्षणाधिकारी, अधीक्षक वेतन व भनिनी पथक माध्यमिक सर्व आणि विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व यांनी त्यांच्या स्तरावर ऑनलाईन प्राप्त थकीत देयकाची ऑनलाईन पडताळणी करून संचालनालयास ऑनलाईन सादर करणे अपेक्षित होते. परंतु अद्यापही अधीक्षक वेतन पथक माध्यमिक आणि विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व स्तरावर मोठ्या प्रमाणावर थकीत देयके प्रलंबित असल्याचे दिसून येत आहे. ही बाब प्रशासकीय दृष्ट्या योग्य नाही. सबब अधीक्षक वेतन व भनिनी पथक माध्यमिक सर्व आणि विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व यांना थकीत देयके नियमानुसार पडताळणी करून ऑनलाईन सादर करण्यासाठी खालीलप्रमाणे कालमर्यादा निश्चित करून देण्यात येत आहे. तपशील <clears throat> सन दोन हजार चोवीस पंचवीस थकीत देयके ऑनलाईन सादर करणे. अधीक्षक वेतन पथक माध्यमिक सर्व शाळा यांनी शाळांकडून प्राप्त थकीत देयके विभागीय शिक्षण उपसंचालक संबंधित यांना सादर करावयाचा अंतिम दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत. विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व यांनी वेतन पथक यांच्याकडून प्राप्त थकीत देयके पडताळणी करून ऑनलाईन सादर करण्याचा अंतिम दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस. तरी वरील तक्त्यामध्ये नमूद दिनांकापर्यंत शालार्थ प्रणालीमध्ये प्राप्त ऑनलाईन थकीत देयके पडताळणी करून ऑनलाईन संचालनालयास सादर करावी. तसेच क्षेत्रीय समितीचा सर्व सदस्यांचा संयुक्त स्वाक्षरीचे विहित नमुन्यातील विवरणपत्र क्रमांक एक, दोन व तीन ची हार्ड कॉपी संचालनालयास सादर करावी. तसेच न्यायालयीन प्रकरणाशी संबंधित थकीत देयके प्रस्तावासोबत विधी अधिकारी यांच्या स्वाक्षरीसह न्यायालयीन प्रकरणाबाबतचे विहित नमुन्यातील विवरणपत्र, घटनाक्रम व इतर आवश्यक कागदपत्रांसह हार्ड कॉपी सादर करावी. त्यानंतर सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये ऑनलाईन प्राप्त थकीत देयके स्वीकारली जाणार नाही.
व त्याबाबतची सर्वस्वी जबाबदारी आपली राहील याची नोंद घ्यावी. संपत सूर्यवंशी, शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक.